मी पुन्हा
नाही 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 नाही. मी एक मिनिट, पुढचे 25 वर्ष ही बिल्डिंग आणि मी आणि हा चेहरा तुम्ही लक्षात ठेवायचा. मी माझ्या शब्दात आणि आता पुढचा शब्द वापरत नाही, कधी बदल करत नाही.
नाही, कदाचित.
म्हणजे म्हणजे पवार साहेब, म्हणजे आमदार झाल्याशिवाय मी या परिसरातनं जाणार नाही असं तुमचं म्हणणं?
माझा जन्मच आमदार होण्यासाठी झाला. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
म्हणजे ही विधानसभामध्ये समजा तुम्ही लढू शकला नाही
मी येत्या काही दिवसामध्ये, आज नाही तर उद्या विधिमंडळात तुम्हाला दिसणार, कारण मी प्रत्येकांना सांगतो, माझा जन्मच आमदार होण्यासाठी झाला. एक शेतकरी गरीब कुटुंबातनं आलेला मुलगा, ज्याचे वडील कोळसा विकायचे, ज्याची आई आजही शेतात काम करते, त्यातला असा मी एक चांगल्या 850 पुस्तक वाचलेला माणूस आहे, चांगल्या विचारसरणीचा आहे. माझे विचार खूप वेगळे आहेत आणि मला समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माझ्या लेवलला मी प्रयत्न करतोच. मी परत रिपीट करतो, माझा जन्मच आमदार होण्यासाठी झालाय. मी कुठल्या पद्धती बाय हुक बाय क्रुक मी आमदार होणार.
म्हणूनच सेटिंग मध्ये येत नाही.